ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या सत्ताविसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक एकोणीसावा. सघोषो धार्तर राष्ट्राणां हृदयानी व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन. अर्थ असा आहे, आणि पांडव सैन्याच्या शंखाच्या त्या भयंकर शब्दाने आकाश आणि पृथ्वीला सुद्धा दणाणून सोडत अन्यायपूर्वक राज्य हडपणाऱ्या दुर्योधन इत्यादींचे हृदय विदीर्ण केले. इथे धार्तर राष्ट्रानाम असा शब्द आहे, त्याची वेगळी वेगळी जी फोड आहे ती आपण ऐक वाचणार आहोत पुढे. पहा, भाषांतर ऐकूया. त्या घोषाने आकाश आणि पृथ्वी दणाणून सोडत धृतराष्ट्राच्या पुत्रांची हृदये विदीर्ण केली. दोन्ही अर्थ बघणार आहोत. धार्तर राष्ट्रानाम म्हणजे धृतराष्ट्राचे पुत्र आणि धार्तर राष्ट्रानाम म्हणजे अन्यायपूर्वक ज्यांनी राज्य हडपलेले आहे असे. धैर्यपूर्वक म्हणजे धार धारिष्ट्य म्हणतो ना आपण, धारिष्ट्यपूर्वक म्हणजे वावगं धैर्य म्हणतो आपण त्याला, आगाऊ धैर्य म्हणतो आपण त्याला. त्या धारिष्ट्यपूर्णक ज्याची त्यांची खरं सांगायचं तर त्यांची पात्रता नसताना किंवा त्यांचा अधिकार नसताना त्यांनी ते धारण केलेलं आहे, म्हणून त्यांना धार्तर राष्ट्रानाम असं इथे म्हटलेलं आहे. व्याख्या अशी आहे की पांडव सैन्याचे ते शंखवादन इतके तीव्र, भयंकर आणि मोठे होते की त्या ध्वनी प्रतिध्वनींनी पृथ्वी आणि आकाश व्यापून गेले होते. त्या आवाजाने अन्यायाने राज्य हडप करू इच्छिणाऱ्यांची व त्यांच्या मदतीसाठी आलेल्या त्यांच्या पक्षाकडून उभे असलेल्या राजांची हृदये विदीर्ण झाली. तात्पर्य हे आहे की हृदयाला एखाद्या शस्त्र अस्त्राने विदीर्ण केल्याने जी पीडा होते तशी पीडा या शंखनादानेच झाली. पहा, भगवान श्रीकृष्णांनी शंख वाजवला आणि त्यांच्या मागोमाग आणखीन सतरा म्हणजे एकूण अठरा पांडव वीरांनी जे शंख वाजवले त्या अठरा जणांच्याच शंखनादाने ह्यांची विदीर्ण झाली हृदय. ही संजय धृतराष्ट्राला सांगतोय. पहा, संजय धृतराष्ट्राला या गोष्टी सांगत आहे. धृतराष्ट्रापुढे संजयाचे, धृतराष्ट्राच्या पुत्रांचे आणि त्याच्या संबंधियांचे हृदय विदीर्ण झाले असे म्हणणे शिष्टसंमत आणि युक्तिसंगत वाटत नाही. म्हणून संजयाने धार्तर राष्ट्रानाम असे न म्हणता तावकी नानाम म्हणजे आपल्या पुत्रांची आणि संबंधियांची असे म्हणावयास त्यांनी पाहिजे होते, कारण असे म्हणणे सभ्यपणाचे आहे. या दृष्टीने या ठिकाणी धार्तर राष्ट्रानाम या पदाचा अर्थ ज्यांनी अन्यायपूर्वक राज्य बळकावले असा होतो. अन्यायेन धृतम राष्ट्रम यैस्ते धृतराष्ट्राः.
ज्यांनी अन्यायाने, म्हणजे धृतराष्ट्र ह्या शब्दाचाच अर्थ असा आहे की ज्यांनी अन्यायाने राज्य धारण केलेलं आहे, असा बहुव्रीही समास केल्यानंतर धृतराष्ट्रा एव या विग्रहात स्वार्थामध्ये तद्वितचा अण प्रत्यय केला गेला, ज्यामुळे धार्तराष्ट्राहा असे रूप तयार झाले. या ठिकाणी षष्टीच्या विभक्तीची आवश्यकता असल्याने षष्टीमध्ये धार्तराष्ट्रानाम असा प्रयोग केला गेला आहे. पहा, तर अन्यायाची बाजू घेतल्यानेच त्यांची हृदय विदीर्ण झाली या दृष्टीनेही असा अर्थ लावणे युक्तिसंगत वाटते. या ठिकाणी अशी शंका म्हणजे शंका येते की कौरवांच्या अकरा अक्षौहिणी सैन्याने शंखादी वाद्ये वाजवली. पहा, आता त्या शब्दाचा पांडव सैन्यावर काहीही परिणाम झाला नाही. जवळजवळ एक कोटी दहा लाख लोकांनी. दुर्योधनाच्या पक्षात अकरा अक्षौहिणी सैन्य असणे शक्यच नव्हते. परंतु जेव्हा पांडव वनवासाला गेले तेव्हा दुर्योधनाने धर्मराज युधिष्ठिराच्या राज्य करण्याच्या नीतीचा अवलंब केला. इथे खरं सांगायचं तर काही प्रमाणात अवलंब केला असं म्हणावं लागेल. जसे युधिष्ठिरजी आपले कर्तव्य समजून प्रजेला सुख देण्यासाठी धर्म आणि न्यायाने राज्य करीत होते, तसेच दुर्योधनानेही आपले राज्य स्थापन करण्यासाठी आपला प्रभाव पाडण्याकरता प्रजेबरोबर युधिष्ठिराप्रमाणे वर्तन ठेवले. तेरा वर्षापर्यंत अशा प्रकारे राज्य चालवल्यामुळे युद्धाचे वेळी पुष्कळ सैन्य जमा झाले, जे पूर्वी पांडवांच्या पक्षात होते आणि पांडवांची अपेक्षा करत होते. आता या ठिकाणी देवाणघेवाण खूप झालेली आहे. पहा, द्रव्य दिलं गेलेलं आहे, अनेक विपुल प्रमाणामध्ये भेटी भेटवस्तू वगैरे दिल्या गेलेल्या आहेत. अकरा अक्षौहिणी सेना गोळा करत असताना दुर्योधन आणि त्याच्या सहकाऱ्यांनी, सल्लागारांनी, उपदेशकांनी काय काय केले ह्याचं सविस्तर वर्णन महाभारतामध्ये आहे. त्यामुळं त्याची बाजू काहीतरी चांगलं काम केल्यामुळे लोकांनी स्वीकारली असं झालेलं नाही आहे पूर्ण अंशाने, हे पण समजून घेतलं पाहिजे. अशा प्रकारे नऊ अक्षौहिणी सेना तर प्रजेसोबत चांगली वागणूक ठेवल्यामुळेच दुर्योधनाच्या पक्षात मिळाली आणि भगवान श्रीकृष्णाच्या एक अक्षौहिणी नारायणी सेनेला तसेच मद्रराज शल्याच्या एक अक्षौहिणी सेनेला दुर्योधनाने धूर्तपणाने आपल्या बाजूकडे वळविले, मळ मिळवले, जे पांडवांच्या पक्षात होते. म्हणून दुर्योधनाच्या पक्षात अकरा अक्षौहिणी सेना आणि पांडवांच्या पक्षात सात अक्षौहिणी सेना होती. आता अनेक ह्याच्यावरती संशोधनं झालेली आहेत, जिज्ञासूंनी ती वाचावी. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आजसुद्धा जर आपण बघितलं तर गुन्हेगार अपराधी लोक जे आहेत त्यांच्या संघटना असतात, ते एकमेकात प्रामाणिक पण असतात. लक्षात घेतलं पाहिजे. सज्जन लोकांची शक्ती एकदा एकवटली की धर्मपरिवर्तन होतं.
पण ते एकदाच कधीतरी असं ते एकवटते असा विषय आहे. महाभारताचं युद्ध होण्यासाठी सज्जन शक्ती एकत्र झाली. आजही तशा प्रकारची एक आवश्यकता निर्माण झालेली आहे. पहा, कधी नव्हतं इतकं जग सुरक्षित आहे, परंतु अणुसारखे बॉम्ब्स, हायड्रोजनसारखे दुसरे बायोकेमिकल वेपन्स यांची भीती आहे. एखादा वेडा माणूस एखाद्या बटनावरती बोट ठेवून संपूर्ण मानवजातीला, ह्या पृथ्वीला धोक्यात टाकू शकतो. हा अशा प्रकारचा धोका आपण सामाजिक पातळीवरती आपण आज बघितलं. न्यायव्यवस्था आहे, पोलिसांची व्यवस्था आहे, सीमांचं रक्षण करण्यासाठी लष्कर आहे. या सगळ्यांच्या कर्तव्यदक्षतेमुळे आपण खूपच म्हणजे आता अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळच्या ज्या परिस्थिती आहेत त्या त्याचा तुम्ही विचार केला तर लक्षात येईल की त्या मानाने खूपच सुरक्षित आहोत आपण आज. दाद तरी मागितली जाते किमान, कुठेतरी अन्यायाला वाचा तरी फुटते, लक्षात घ्या. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला भारताला, भारत विश्वगुरू आहेच, परंतु तो विश्वगुरू ज्या कारणामुळे आहे ते मुख्य कारण हे अध्यात्म आहे. पहा, सर्वांना एकत्र घेऊन जाणं आहे. हे संपूर्ण विश्वकल्याणाचा विचार करणारी ही जी संस्कृती आहे, ज्याला आपण सनातन संस्कृती म्हणतो, ती संस्कृती सगळ्यांना घेऊन जाणारी आहे. तिथे सगळ्यांचाच विचार केलेला आहे, लक्षात घ्या. समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा सुद्धा जिथे विचार केला जातो अशी ही संस्कृती आहे. आणि आतला प्रवास ज्या संस्कृतीने सगळ्या जगाला शिकवला ती ही संस्कृती आहे. तर तो विश्वगुरू आहेच भारत, पण ते विश्वगुरू असलेल्या त्या भारताची लेकरं म्हणून घेण्यासाठी आपण मात्र सामर्थ्य प्राप्त केलं पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण त्या भारतमातेची लेकरं आहोत हे आपण आपल्या कर्तृत्वाने सिद्ध केलं पाहिजे, हे लक्षात घ्या. विश्वगुरूची लेकरं कशी असावीत तसं आपण वागलं पाहिजे. हा जो विषय आहे तो या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून दुर्योधनादिकांच्या भोवतीने गोळा व्हायचं की पांडवांच्या भोवतीने गोळा व्हायचं की आपण स्वतःच पांडव व्हायचं आणि भगवंताच्या चरणी भगवंताच्या निर्देशाची वाट पाहायची की भगवंतालाच आपण निर्देश द्यायचा की ज्याच्यामुळे भगवंत आपलं कल्याण करेल, याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि भगवंताचं बोट धरायला पाहिजे, त्याच्या पावलावर पाऊल टाकायला पाहिजे. त्यांनी निर्देश केलेली जी दिशा आहे ती पकडली गेली पाहिजे. पहा, आता परंतु पांडवांच्या या सात अक्षौहिणी सैन्याच्या शंखवादनाने कौरव सैन्याचे हृदय का विदीर्ण झाले? याचे समाधान असे आहे की ज्यांच्या हृदयामध्ये अधर्म, पाप, अन्याय नाही, अर्थात जे धर्मानुसार आपल्या कर्तव्याचे पालन करतात, त्यांचे हृदय मजबूत असते. त्यांना भय वाटत नाही. भय कुणाला वाटतं? कमकुवत हृदय जे कुणाचं असतं? पापी माणसाचं. सहज गोष्ट आहे. न्यायाचा पक्ष असल्याने त्यांच्यात उत्साह असतो, शूरवीरता राहते. पांडवांनी वनवासापूर्वीही न्यायाने आणि धर्मानुसार राज्य केले होते आणि वनवासानंतर सुद्धा नियमानुसार कौरवांकडे राज्याची मागणी केली होती. म्हणून त्यांच्या हृदयात भीती नव्हती, तर उत्साह होता आणि शूरवीरता होती. तात्पर्य हे आहे की पांडवांचा पक्ष धर्माचा होता. याच कारणाने कौरवांच्या अकरा अक्षौहिणी सैन्याने वाजविलेल्या वाद्यांच्या शब्दाने पांडवांच्या सैन्यावर काहीही परिणाम झाला नाही. परंतु जे अधर्म, अन्याय, पाप इत्यादी करतात त्यांचे हृदय सहजच कमजोर असते. त्यांच्या हृदयात निर्भयता, निशंकपणा नसतो. त्यांनी स्वतः केलेले पाप व अन्याय हेच त्यांच्या हृदयाला बलहीन करतात. पहा, त्यांनी स्वतः केलेली पापे आणि त्यांनी स्वतः केलेले अन्याय, त्यांनी स्वतः केलेला अधर्म हेच आहे त्यांचं कर्म जे त्यांचं हृदय कमजोर बनवतं, बलहीन बनवतं. अधर्म अधर्मीला नष्ट करून टाकतो. इथे अर्जुनाने युद्ध केलं, भगवंत त्याला सहाय्यभूत झाले आणि दुर्योधन इत्यादींचा नायनाट केला. पहा, तर ते त्यांच्या कर्माने त्यांनी तो नायनाट करून घेतलेला आहे. त्यांचा अधर्मच त्यांचा त्या अधर्मीला मारून टाकतो, नष्ट करून टाकतो म्हणून स्वामीजी सांगतात. दुर्योधन इत्यादींनी पांडवांना अन्यायपूर्वक ठार मारण्याचा खूप प्रयत्न केला होता. त्यांनी छळ करून कपटाने व अन्यायाने पांडवांचे राज्य हिरावून घेतले होते आणि त्यांना खूप कष्ट दिले होते. या कारणाने त्यांचे हृदय कमकुवत व निर्बल झाले होते. तात्पर्य कौरवांचा पक्ष अधर्माचा होता, म्हणून पांडवांच्या सात अक्षौहिणी सैन्याच्या शंखध्वनीने त्यांचे हृदय विदीर्ण झाले व त्यात अत्यंत क्लेश झाले. आता मागच्या दोन श्लोकांमध्ये, दोन तीन श्लोकांमध्ये पांडवांच्या सैन्याने या ठिकाणी हे शंखध्वनी केला असं म्हटलेलं नाही आहे. पहा, तर ते अठरा वीरांची नावं घेतात, परंतु आपल्याला तो भावार्थ समजावा की सगळ्याच पांडव सैन्याने इथे शंखध्वनी केलेला आहे. या प्रसंगावरून साधकांनी सावधान व्हावयास पाहिजे की आपणाकडून आपल्या शरीर, वाणी, मन, हं काया, वाचा आणि मनाने सुद्धा हिंसा, अन्याय होऊ नये. यांच्याद्वारा कधीही अन्याय आणि अधर्माचे आचरण होऊ देऊ नये. पहा, आपण ते मंत्रपुष्पांजलीमध्ये वाहतो, काया कायेन वाचेन मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मनानां प्रकृती स्वभावत करोनी यज्ञम सकल परस्मै नारायण इति समर्पयामी. तर तो काया वाचा मनाने बुद्धीने केलेला असावा. त्या कोणत्याच पद्धतीने आपण आपलं म्हणजे पूर्ण शरीराचाच इथे आधार घेतलेला आहे. लक्षात घ्या की त्याच्याद्वारे अन्याय आणि अधर्माचे आचरण होऊ देऊ नये. पहा, अन्याय आणि अधर्माच्या आचरणाने माणसाचे हृदय कमकुवत व बलहीन होत असते. त्याच्या हृदयात भीती उत्पन्न होते. उदाहरणार्थ लंकेच्या राजाला रावणाला त्रैलोक्य भीत होते. तोच रावण जेव्हा सीतेचे हरण करण्यासाठी जातो तेव्हा भयभीत होऊन इकडे तिकडे पाहतो. गोस्वामी तुलसीदास खूप छान वर्णन करतात त्या प्रसंगाचं. सुनबीच दसकंधर देखा आवा निकट जती के बेसा. हा दसकंधर म्हणजे दहा हे असलेला रावण जो आहे तो यतीचा वेश घेऊन आलेला आहे. जाके डर सुर असुर डेराही निसी न नींद दिन अन्न न खाही. मी अनेक दिवस अन्न खाल्लेलं नाही वगैरे. सो दससीस स्वान की नाई इत उतचितई चला ब फडी आहे हाई. एमी कुपंत पग देत खगेसा रह तेज तन बुद्धी बललेसा. भीतीमुळे, आपण पाप करत असल्याच्या भीतीमुळे रह तेज रे रहन तेज, त्या रावणात तेज राहिलेलं नाही, तन तनामध्ये तेज राहिलेलं नाही, बुद्धीमध्ये बळ राहिलेलं नाही, त्याच्या बुद्धिबळ लेसा म्हणजे less L E double S इंग्लिशमध्ये लेश, इथे लेसचा अर्थ तोच आहे, नसणं. पहा, संस्कृतमध्ये, इंग्रजीमध्ये, लॅटिनमध्ये, मूळ भाषांमध्ये त्यांच्यामध्ये अनेक शब्द एकत्र त्याच अर्थाने आलेले दिसतात आपल्याला. अशा अर्थाने आपल्या ह्या भाषा, या सगळ्याच भाषा ह्या लक्षात घ्या. बऱ्याचदा असं म्हटलंही जातं की संस्कृत ही सगळ्या भाषांची जननी आहे आणि दुसऱ्या बाजूला सगळ्या भाषांमधल्या अनेक शब्दांवरती संस्कृतमध्ये संस्कार करण्यात आलेले आहेत व्याकरणदृष्ट्या. असाही संस्कृत भाषेचा अर्थ आहे, हे समजून घेतलं पाहिजे. आपल्याला जो भावेल तो घ्यावा, पण संस्कृत ही अशी समृद्ध भाषा आहे की ज्या भाषेचा ती भाषा आल्यामुळं जगातल्या अनेक भाषा आपल्याला येऊ शकतात, कारण अनेक भाषातले शब्द संस्कृतमध्ये आहेत किंवा संस्कृतमधले शब्द अनेक भाषात आहेत. ज्याला जे समजायचं त्यांनी ते समजावं. ऐतिहासिक सत्य काय आहे ते जाणून घ्यावं, तो एका वेगळ्या व्हिडिओचा विषय होऊ शकेल, इथे अप्रस्तुत होईल ते. तर आपल्याला ते ज्ञान ग्रहण करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर ते सांगतात की तो रहन तेज तन बुद्धिबल लेसा, बुद्धी आणि बलानी तो लेस झाला म्हणजे कमी झाला रावण भीतीमुळे, पापाच्या मुळे तो भयभीत झालेला आहे. म्हणून साधकाने कधीही अन्यायाचे आणि अधर्माचे आचरण करू नये. पहा, साधकांनी करू नये.
नाही, कुणीच करू नये अधर्माचं आणि अन्यायाचं आचरण. या श्लोकाचा संबंध पुढच्या श्लोकाशी काय आहे? धृतराष्ट्राने पहिल्या श्लोकात आपल्या व पांडूच्या पुत्रांविषयी प्रश्न विचारला होता. संजयाने दुसऱ्या श्लोकापासून एकोणीसाव्या श्लोकापर्यंत त्याचे उत्तर दिलेले आहे की पांडूच्या पुत्रांनी काय काय केलं. आता भगवद्गीता प्रगट होण्याचा प्रसंग संजय यानंतरच्या श्लोकापासून आरंभ करतात. खूप मोठ्या आनंद यात्रेला आपण सुरुवात करणार आहोत. ओम परमात्मने नमः.